शेतकऱ्याची अवस्था लई बेकार आहे हो. वाटतं ह्यांना वर बसून, पण तशी परिस्थिती नाही. शेतकरी भयानक परेशानीमध्ये आहे.
जेवढं maharashtra सरकार हिंदी सक्तीवर जेवढं जोर देते ना, तेवढं कर्नाटकमध्ये सीमा भागामध्ये मराठी शाळेंचं खच्चीकरण होतंय, त्यावर दुर्लक्ष केलं गेलं आहे.
पण कर्जमाफी अजूनपर्यंत काय झालेलं नाही. त्या आश्वासनावरच सगळं सरकार चालू आहे.
बरं
शेतकऱ्यांना बी येड्यात काढण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. असं नाही करायला पाहिजे. आमचीच नाही, फक्त संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे त्या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजेत.
बरं बरं.
आणि हे दोन भाऊ जर एकत्र आले तर नक्कीच आपल्याला महाराष्ट्रात बदल झालेला बघायला भेटेल.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या आज पुण्यात मुक्कामी आहेत आणि या पालख्यांसोबत राज्यभरातून आलेले वारकरी देखील आज पुण्यात मुक्कामी आहेत. खरं तर काल ही पालखी पुण्यात आली आणि त्यानंतर या पालख्यांसोबत आलेले वारकरी पुणे शहरात फिरताना दिसत आहेत. मी आता पुण्यातील शनिवारवाडा परिसरात आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता शनिवारवाडा आणि अनेक वारकरी हा शनिवारवाडा पाहण्यासाठी येत आहेत. यातीलच काही वारकऱ्यांशी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. वारीचा त्यांचा अनुभव कसा आहे, याशिवाय सध्या राजकारणात राज्यभरात ज्या काही विविध घडामोडी घडत आहेत त्याविषयी त्यांना काय वाटतं हे देखील मी त्यांच्यापासून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. माऊली नमस्कार, कुठून आले,
नमस्कार. सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका देगाव गाव.
काय वाटतंय वारीचा अनुभव कसा आहे?
वारीचा अनुभव एकदम बेस्ट आहे, चांगला आहे, सुख समाधान मिळते तिथे.
बरं बरं, कुठल्या वा- संत ज्ञानेश्वर महाराज का संत?
तुका तुका संत तुकाराम महाराज पालखी मार्ग एकशे पंच्याऐंशी दिंडी क्रमांक.
बरं बरं, ओके. आज पुण्यात मुक्कामी काय काय पाहिलं पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये शनिवारवाडा पाहिला, सारसबाग पाहिले, पर्वती पायथा पाहिला.
बरं, तुम्ही कुठून आले?
पण आता.
आम्ही करमाळा तालुका सावडेगाव, आम्ही ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत.
कुठल्या तुम्ही कुठल्या पालखीसोबत आहात? बरं, काय वाटतं एकंदरीत संपूर्ण आज पुणे दर्शन घेताय, शनिवारवाडा पाहिलाय, याविषयी अजून काय काय?
आज पालखी या ठिकाणी मुक्कामाला असताना आम्ही गेले बारा वर्ष झालं पालखीमध्ये येतो. यावर्षी आमच्या गावची काही तरुण मंडळी असेल, असे गावातली पाच पन्नास लोक <clears throat> दरवर्षी येत असतो.
अच्छा, बरं बरं,
पुण्याचा अनुभव पाहिला तर खूप छान अनुभव.
अच्छा.
दरवर्षी येत असल्यामुळे संपूर्ण माहिती, फिरण्याचा योग येतो संपूर्ण.
बरं, सध्या एक दुसरा प्रश्न, सध्याच्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी एकत्र यावं अशा ज्या काही चर्चा सुरू आहेत आणि त्या दृष्टीनं दोन्ही जे भाऊ आहेत ते सुद्धा सकारात्मक सकारात्मक पावलं पुढे टाकताना दिसत आहेत. एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, या दोन भाऊंनी खरंच एकत्र यायला पाहिजे?
ही आमचीच नाही, फक्त संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे त्या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजेत.
बरं बरं,
आणि हे दोन भाऊ जर एकत्र आले तर नक्कीच आपल्याला महाराष्ट्रात बदल झालेला बघायला भेटेल.
काय काय बदल होईल, काय वाटतं
बदल शंभर टक्के होणार, ते आता झाल्यानंतर दिसेल.
तुम्हाला, काय वाटतं?
बरोबर होईल ना बदल होणार शंभर टक्के. म्हणजे एकीचं बळ म्हणजे दोन भाऊ वेगवेगळे राहणे आणि एकत्र येऊन जे अं, राजकीय क्षेत्रात काम करणे ह्याच्यात थोडा फरक राहणार आहे. शंभर टक्के बदल होईल त्यांनी जर दोन्ही एकत्र आले तर शंभर टक्के होईल.
होईल बदल? खरं तर आणखी काही वारकरी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात.
तुम्ही कुठून आले काका? तुमचं नाव सांगा मला सर्वात आधी.
विष्णू दुलीचंद भवरे, राहणार डावरवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर इथून आलेलं आहे.
बरं. बरं. कुठल्या पालखीसोबत असता?
हा, ते आपले ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर महाराजांची.
हा,
काय काय पाहिलं पुण्यामध्ये, कुठे कुठे फिरला आज?
गणपतीचे तिथं पाहिलेलं आहे, इथं आलेलं आहे.
बरं.
हा, कर्ज माफी व्हायला पाहिजे.
काय खरं तर तो विषय मी येणार. आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असं म्हणाले की योग्य वेळ आले की आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ.
त्याने आयुष्य दिलेलं होतं ना, आम्ही कर्ज आले आलेच माफी करणार म्हणून. मग आता त्याला चार वर्ष होऊ राहिले, चार पाच वर्ष तरी अजून माफी करायची गरज नाही.
बरं.
ते म्हणते मी नाही म्हणलो, ते म्हणते मी नाही म्हणलो, म्हणलं तरी कोण मग नुसती व्यवस्थाच म्हणले.
बरं.
बहिणीला म्हणते पैसे देऊ, दोन हजार देऊ म्हणले, दीड हजार, त्याच्यात म्हणते दुसऱ्या माणसाचे पैसे इकडे काट टाकू राहिले.
बरं. काका तुम्ही पुढे या. तुमचं नाव काय?
शिंदे हातकरे, सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका.
कुठून आले? काय यंदा पाऊस पाणी कसं आहे? पाऊस कसा पडलाय?
जरा बरा झाला आमचा.
पेरणी झाल्यात का?
झाले आता.
काय झालं नेमकं, काय पेरलंय?
सोयाबीन.
सोयाबीन आहे. पण काय कर्जमाफी व्हायला पाहिजे, मुख्यमंत्री म्हणतात होईल म्हणतात, पण कधी? तुम्हाला काय वाटतं?
व्हावीच लागतील, शंभर टक्के व्हावं लागतं.
बर.
शेतकरी त्याशिवाय अं, उबदारीच येत नाही.
बर.
अडचणीत आहेत प्रत्येक शेतकरी, आहेत का नाही?
तुम्ही सांगा काय?
अडचणीत सगळं शेतकरी आहेत हो.
ओके. मग कधी व्हायची कर्जमाफी?
ही नुसतं आश्वासन देते ती, करीना ती.
काय सांगाल? इथंच सांगा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, काय सांगाल त्यांना?
कर्जमाफी करा, हीच आमची गोष्ट आहे, दुसरं काही नाही.
बोला.
कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. माननीय प्रकाश भाऊ आपले बच्चू भाऊ कडू यांनी उपोषण केलं, त्यांच्या त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
तुम्ही कुठून आले आज?
दावरवाडी, तालुका पैठण.
पैठण. काय शेतीमध्ये काय यंदा?
शेतीमध्ये सध्या सरकी, खरीपमध्ये सरकी लागवड केलेली आहे.
पाऊस पाणी काय म्हणतोय?
पाऊस भरपूर आहे यावर्षी.
कशी आहे यंदा शेतीची परिस्थिती कशी आहे?
शेतीची परिस्थिती म्हणजे माल आपण कमवू शकतो, विकू शकतो समजा, पण भाव आपल्याला योग्य मिळत नाही. रॉ मटेरियलचा खर्च खूप वाढला, औषध आहे, खत आहे, त्याच्यावर कुठंतरी नियंत्रण पाहिजे. पहिल्यांदा सातशे आठशे रुपये बॅग, आज सतराशे रुपयाला अठराशे रुपये घ्यावं लागू राहिले. त्याच्यामुळं उत्पन्न वाढतंय पण मग इन्कम नाही वाढत.
अच्छा.
त्यासाठी भाव आपल्याला सरासरी दहा हजारच्या पुढे तरी हमी भाव त्यांनी द्यायला पाहिजे.
आणि दुसरा एक मुद्दा, कर्जमाफीच्या मुद्द्यावर खरं तर हे सरकार निवडून आलं, जेव्हा प्रचार करताना तुम्ही पाहिलं असेल की कर्जमाफी देऊ म्हटले होते, पण आता जवळपास एक वर्ष होत आलं सरकारला, अजून काय झाली का?
कर्जमाफी व्हायला पाहिजे, पण ते तर मला शक्य वाटत नाही. ते पाच वर्षाच्या शेवटी शेवटी ते एक गाजर दाखवते आणि पुन्हा निवडून येऊन जातील, तेच वाटतं.
बरं. कर्जमाफीच्या मुद्द्यावर खरं तर हे तरुण मित्र आहेत, हसतायत, आपण त्यांच्याशी बोलूयात, त्यांना नेमकं काय वाटतं? तुम्ही हसत होता तेव्हा जे म्हणत होते की कर्जमाफी व्हायला पाहिजे.
हा हा नाही, कर्जमाफी व्हायला पाहिजेत. पण काय होतंय, दरवर्षी सरकार येतंय, नवीन सरकार येतंय, ते सांगते बाबा आम्ही कर्जमाफी देऊ.
हा.
त्यांचं पूर्ण पाच वर्ष जातात, नंतर दुसरं येतंय, ते वेळेस बी सांगतात आम्ही कर्जमाफी देऊ, पण कर्जमाफी अजूनपर्यंत काय झालेलं नाही. त्या आश्वासनावरच सगळं सरकार चालू आहे.
बरं.
शेतकऱ्यांना बी येड्यात काढण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. असं नाही करायला पाहिजे बस.
बोला, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पण हसत होता, काय काय झालं?
असं आता काय सगळ्यांनी बोलून टाकलंच आहे, आता काय आपण बोलायला राहिलच नाही.
काय पण तुम- तुमचं मत काय? त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, तुमचं मत व्यक्त केलं.
कर्जमाफी झाली पाहिजे ना. आता काही सगळे प्राणी हे नष्ट झाले, हे म्हणतात पर्यावरण वाचवा, शेतकरी मेल्यावर कर्जमाफी करायची.
अच्छा, मग या पुढे तुम्ही पुढे या. तुम्ही कुठून आले?
सावडीच.
सावडी.
सावडी तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
काय काय यंदा शेतात काय?
शेतामध्ये आता सध्या आमच्या केळी, ऊस.
अच्छा.
हा, पण कर्जमाफी झाली पाहिजे. सरकारने कसं की रासायनिक खतांचा याचा भरपूर अ, प्रमाणामध्ये वाढ केलेली आहे आणि म्हणजे उत्पन्न वाढवायचं शेतकऱ्याच्या हातात असते, पण बा- म्हणजे मालाला बाजार वगैरे नाही का, हे फिक्स मध्ये नाही त्यामुळे शेतकरी म्हणजे आहे ना लॉस मध्ये जातो.
ओके. बर बर.
हा, त्यासाठी कर्जमाफी झालीच पाहिजे.
कर्जमाफी झालीच पाहिजे. आता तुम्ही कुठून आलाय?
करमाळा तालुका.
करमाळा तालुक्यात. बरं, काय सध्या सरकारचं एक वर्ष होत आलं सरकारला, काय वाटतं सरकारचं कामकाज पाहून सरकारला किती मार्क द्याल? कुठली कामं व्हायला पाहिजे, कुठली कमी झाली असं वाटतं तुम्हाला?
सरकारने कामं केली पाहिजेत. सरकारने आश्वासनं देत या, कामं करू कामं करू, कामं काय कुठली करीत नाही. तर पंचवीस टक्केच आपण त्यांना मार्गदर्शन देऊ शकतो.
बरं.
कारण की ते कुठली कामच करीत नाहीत ना.
कुठली व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, बाकीची विविध कामं केली पाहिजेत, लाईटीची ह्याची कामं केली पाहिजेत, पण नुसती आश्वासनं देतात.
शेतकऱ्याला पाणी
शेतकऱ्याला पाण्याचा प्रश्न असतात, ते सोडवित नाहीत. फक्त आश्वासनं देतात, आश्वासनं देत देत राहतात नुसते ते.
काय सांगाल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही काय सांगाल? इकडे पाहून सांगा, तुम्ही काय आवाहन करा?
अहो, त्यांनी अं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे हे सगळे गोष्टी. नुसतं आश्वासनं देतात, कामं करीत नाहीत. असं नुसतं शेतकऱ्यांना बोलवायचं काम चालू आहे त्यांचं.
ओके.
दिशाभूल करतात त्यांचे ते.
बाबा, तुम्ही काहीतरी बोलू लागले, पाण्याचं पाहिलं पाहिजे.
शेतकऱ्याला पाणी कुठल्या ना कुठल्या धरणात सोय केली पाहिजे पाण्याची.
हम्म.
पाण्याशिवाय शेतकरी उद्धार येत नाही. आठ माहीत दुष्काळ असतो.
ओके.
पाणी फक्त पावसाळीच पाणी मिळतं शेतकऱ्याला, पुन्हा पाणी असे मिळत नाही. कुठं कुठे भीमा कृष्णा योजनेसारखी योजना राबवली पाहिजे.
बरं. माऊली, तुम्ही कुठून आला? इकडे कुठून आला तुम्ही? तुमचं गाव कुठलं?
लातूर जिल्हा, उदगीर तालुका.
काय मग लातूरला यंदा पावसाची परिस्थिती कशी आहे?
बऱ्यापैकी बऱ्यापैकी आहे.
काय पेरणी झाल्या सगळ्या?
हा, झाले.
कसं झालं सरकारचं कामकाज, कसं चाललंय? कर्जमाफीचं तुम्हाला आश्वासन दिलं होतं निवडणूक लागण्याच्या आधी, अजून काय होताना दिसत नाही.
कर्जमाफी तर झालीच नाही. सरसकट व्हायला पाहिजे.
बरं.
ते थकबाकी नको ना चालू बाकी नको, कारण थकबाकीच करत आहेत हे पहिल्यापासून.
हा. बरं, बरं.
प्रत्येक सरकार आल्यावर चालू बाकीदार जे इमानदार न भरतात त्यांना घोडा लागलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ते चालू बाकीदारला बी दिलं पाहिजे काही ना काही, आणि थकबाकीदारलाही दिलं पाहिजे.
बरं.
हम्म.
कर्जमाफी व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे. शेतकऱ्याची अवस्था लई बेकार आहे हो.
वाटतं ह्यांना वर बसून, पण तशी परिस्थिती नाही. शेतकरी भयानक परेशानीमध्ये आहे. अनेक गोष्टी शेतकऱ्याला भांडवलाला लई कमी पडतात पैसे. शेती करताना कर्ज काढावं ते सावकाराचं. बँका तर देणार, जिल्हा बँका तर पैसे एकदा दिले की तीन चार वर्ष देतच नाही थकबाकीत पडजेपर्यंत.
हा, बोला बोला.
आणि एक मुख्यमंत्र्यांना थेट येथून हे मी तमाम जनतेच्या यांनी रोजगार हमीचा प्रश्न एक आहे. विहिरी आम्ही खोदून ठेवल्या, पण त्याचे अजून कुशलचे पैसे बाकी आहे दीड दीड लाख रुपये. सर्वात मग आम्ही कर्जबाजारी त्याच्यामुळे होतो. का कर्जबाजारी होती? व्यवस्था येत नाही. विहीर तर खांदा लावते आणि पैसे तर पुरे टाकीत नाही. मग त्यांनी कर्ज घ्यायचं, त्याचं पाच रुपये टक्क्याने व्याज चालू राहतं त्याच्यावर. पुन्हा मग तुम्ही म्हणता ते कर्जबाजारी झाला कसा?
ओके.
ते तो एक प्रश्न आहे.
तर आपण पाहू शकता, खरं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सकाळीच पुणे शहरात होते आणि त्यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की कर्जमाफीचा आम्ही योग्य वेळ योग्य वेळ येईल तेव्हा कर्जमाफी करू असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं हे संपूर्ण शेतकरी राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेत. खरं तर आपण वारकऱ्यांची वारीचा अनुभव जाणून घेण्यासाठी या व्हिडिओची सुरुवात केली होती. मात्र त्यानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र कसे येतील, आले तर त्याचा फायदा काय होईल, इथून ते कर्जमाफीच्या मुद्द्यावर देखील ही चर्चा खरं तर आता रंगताना दिसते. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे राज्यात हिंदी भाषेची सक्ती करण्यात आली असा जो एक सूर सुरू आहे, म्हणजे तिसरी भाषा जी आहे ती हिंदी लागू करण्यात आली, त्याविषयी काय वाटतं हे देखील जाणून घेऊया. काय वाटतं दादा, मराठी आहे, इंग्लिश आहे आणि आता हिंदी भाषा देखील आली.
हो हो नाही, आता महाराष्ट्रात कसं आहे, हिंदी भाषेची सक्ती नाही झाली पाहिजे असं समजा महाराष्ट्राच्या वतीनं आम्हाला पण वाटते का आपण मराठी माणूस आहे, मराठी आपली राज्यभाषा आहे, मराठी भाषाच राहिली पाहिजे, हिंदी भाषेची सक्ती नाही झाली पाहिजे.
बरं, बोल बोल, तुझं नाव सांग मला, कुठून कुठून आला?
मी सदाशिव बिरादार, मी सीमा भागातून आलो, बिदर कर्नाटक.
बरं, ओके,
जेवढं maharashtra सरकार हिंदी सक्तीवर जेवढं जोर देते ना, तेवढं कर्नाटकमध्ये सीमा भागामध्ये मराठी शाळेंचं खच्चीकरण होतंय, त्यावर दुर्लक्ष केलं गेलं आहे. कारण आपण पाहिलं आहे विलासराव देशमुख यांच्या काळामध्ये ते लातूरचे होते, त्यांना सीमा भागाची जाणीव होती. तेव्हा आमच्या टाइमला आमचे सीमा भागातले खूप विद्यार्थी इथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, कोकणात झालं, इकडे जळगाव, धुळे वगैरे. पण आता आम्हाला इथे नोकऱ्या नाहीत. कर्नाटकमध्ये आमची माय मराठी आहे, पण ती धगधगत आहे.
बरं.
त्याकडे त्या त्याकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, एवढं मी म्हणतो बस.
पण हिंदी हिंदीची तिसरी भाषा हिंदी केली, त्याविषयी काय वाटतं?
नाही नाही, सरकारचं तसं म्हणणं नाहीये. कोणतीही राष्ट्र राष्ट्र भारतीय तिसरी भाषा म्हणले तुम्ही कोणतीही निवडू शकता, तमिळ.
तिसरी भाषा, बरोबर, हो. पण त्याची खरंच गरज आहे का?
हा
गरज आहे का हिंदी? महाराष्ट्रात हिंदी भाषेची गरज आहे का?
नाही, महाराष्ट्रामध्ये मी असं म्हणत नाही की हिंदी भाषेची गरज आहे, पण मल्टी लँग्वेज हे पण खूप महत्वाचं आहे. कारण आपण आपण काय म्हणतो, इंग्ल इंग्लिश शिकला मुलगा खूप हुशार झाला, पण आपण तमिळ का बरं शिकत नाही, आपण कन्नड का बरं शिकत नाही? शेवटी आपण म्हणतो ना, कानडा राजा पंढरीचा, कर्नाटकू विठ्ठलू.
बरं बरं
मग आपल्याला कन्नड पण शिकली पाहिजे, आपल्या मराठी पण शिकली आहे. आता मी कर्नाटकमधला आहे, पण माझी मातृभाषा मराठी आहे. जर आपण इथं कन्नड कन्नडला द्वेष केला तर आम्हाला कर्नाटकमध्ये पण मराठीचा द्वेष केला. शेवटी आपण भारतीय आहे. Language dispute is not better for national good. मला भारतीयत्वाची जाण आहे, सगळ्याला भारतीयत्वाची जाण पाहिजे पाहिजे. इथला मी म्हणेल, मी बिहारचा पण आहे, मी कर्नाटकचा पण आहे, मी महाराष्ट्राचा पण आहे, पण आपण भाषेवर राजकारण नाही केलं पाहिजे. प्रत्येक भाषा भाषा ही तेवढीच महत्वाची आहे. माझ्यासाठी कोणतीही भाषेसाठी माझ्यासाठी द्वेष नाही, पण त्यापेक्षाही जास्त मी मराठीला जास्त प्रेम करतो, कारण माझी माय मराठी आहे. पण कोणत्याही भाषेला माझा द्वेष नाही आहे. भोजपुरी पण एका बिहारी माणसाची माय आहे. मी जर माझ्या मायेचं जर मी माझ्या मायेवर जर माझं प्रेम असेल तर मी दुसऱ्याच्या मायेचं द्वेष करू शकत नाही. बस.
कुठल्या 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 पालखी झाला मित्रा?
मी दादासाहेबांच्या दिंडीमध्ये आलो आहे.
कुठली कुठली?
रथामागे वीस क्रमांक.
संत ज्ञानेश्वर महाराज.
हा, संत ज्ञानेश्वर.
तर आपण पाहू शकता पुण्यातील हा शनिवारवाडा आहे आणि हा शनिवारवाडा पाहण्यासाठी खरं तर हे राज्याच्या वेगवेगळ्या भागातले वारकरी जे आहेत ते आलेत आणि सध्या राज्यात जे काही महत्वाचे प्रश्न आहेत, राज्यात ज्या काही महत्वाच्या प्रश्नावर चर्चा सुरू आहे त्यांच्याविषयी यांची देखील काहीशी मतं आहेत आणि ही त्यांनी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केली. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.